श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 26 मे, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. ही जी चतुर्थी आहे तर या चतुर्थीला एकदंत चतुर्थी म्हणून देखील ओळखलं जातं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा अर्चा करून गणपती बाप्पांना प्रसन्न केलं जातं आणि गणपती बाप्पांना आवडणाऱ्या ज्या वस्तू आहेत म्हणजे लाल जास्वंदाचं फूल असेल, दुर्वा असतील, त्याचबरोबर गुळखोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने भक्तांच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, बुद्धीची देवता, ज्ञानाची देवता असे म्हणून देखील ओळखले जाते आणि म्हणूनच कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना गणपती बाप्पांना प्रथम वंदन केलं जातं, त्यांची पूजा प्रथम केली जाते आणि त्यानंतरच कोणतेही शुभकार्य केले जाते, जेणेकरून त्या शुभकार्यामध्ये कोणत्याही प्रकारचे संकट, अडचणी, विघ्न हे येऊ नये यासाठी गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय मानले गेलेले आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, त्याचबरोबर काही उपाय देखील घरामध्ये करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत अशी ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जर आपण कापूरसोबत जाळली तर घरातील सर्व दोष, अडचणी, भांडणे, दारिद्र्य सर्व नष्ट होऊन जाईल आणि घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल आणि जीवनामध्ये येणारे अडथळे जे आहेत तर ते देखील दूर होऊन जातील. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ तुम्हाला जर हेल्पफुल वाटत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो आपल्याला कधी करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6च्या नंतर करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परंतु संध्याकाळी 6 ते 7:30 ही लक्ष्मी येण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर याचे योग्य फळ हे तुम्हाला प्राप्त होईल. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, तुमच्या घरामध्ये काही दोष लागलेले असतील, अडचणी असतील, संकट असतील तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होत नसेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये जर नकारात्मक वातावरण असेल, नकारात्मकता घरामध्ये साठलेली असेल तर सारखे सारखे घरामध्ये कशा ना कशावरून वाद होतात आणि त्याचबरोबर लक्ष्मी देखील घरामध्ये टिकून राहत नाही. असे वाद विवाद यामुळे घरामध्ये लक्ष्मी ही आपल्या राहत नाही, ती काढता पाय घेते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते. यासाठी आपली जे वास्तूमध्ये नकारात्मकता पसरलेली आहे ती दूर करण्यासाठी कापरासोबत आपल्याला काही वस्तू टाकून जाळायच्या आहेत. ह्या वस्तू टाकून जर आपण जाळल्या तर आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. जी काही नकारात्मकता आहे तर ती घराच्या बाहेर निघून जाईल. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा हा उपाय कसा करायचा आहे. तर पहा, कापूर हा आपण पूजेमध्ये वापरतो आणि भीमसेनी कापूर जर आपण घेतला तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होऊन जाते. अगदी लहान सूक्ष्मजीव जंतू जे असतात ते देखील नष्ट होऊन जातात. त्यामुळे आपल्याला भीमसेनी कापूर हा यूज करायचा आहे. जर आता सध्या तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो साधा असेल तो घेतला तरी चालेल, परंतु तुम्ही भीमसेनी कापूर हा घरामध्ये आणून ठेवा. हा नैसर्गिकरित्या तयार होतो, याला कोणत्याही प्रकारचा सेप नसतो. हा कापूर अतिशय प्रभावशाली मानला जातो, त्यामुळे हा कापूर तुम्हाला वापरायचा आहे. तर पहा, घरामध्ये आपल्या दोष जे असतात ते दूर करण्यासाठी कापूर हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे आपण पूजेमध्ये आरती वगैरे करताना सुद्धा कापराचा वापर करत असतो. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नाही येत तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. कारण आपण आपल्या घरामध्ये रोजच चांगले बोलतो असं अजिबात नाही. जे काही आपण नकारात्मक जो उच्चार करतो, काही शब्द आपण वापरतो ते आपल्या घरामध्ये साठत चालतात आणि त्याने नकारात्मक वातावरण निर्माण होते. हे नकारात्मक वातावरण दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला देवघरापाशी बसूनच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी मोठी घेतली तरी चालेल, छोटी घेतली तरी चालेल. खोबऱ्याची जी वाटी घेतलेली आहे तर त्या खोबऱ्याच्या वाटीवर तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल, साधा असेल तरी चालेल. बरोबर तुम्हाला 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. आता बघा, हे 2 लवंगा तुम्ही घेणार आहात तर त्या कुठेही तुटल्या फुटलेल्या घेऊ नका. ह्या 2 लवंगा घेतल्यानंतर त्या तुम्हाला हातामध्ये घेऊन तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील त्यांच्यावरून डोक्यापासून तर खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत.
आजारी व्यक्ती असतील तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला ह्या उतरवून घ्यायच्या आहेत. किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती खूप चिडचिडपणा करत आहे, करते पुरुष आहे परंतु खूप चिडचिडपणा करत आहे, प्रत्येक गोष्टीला कटकट करत असतील तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी ज्या आहेत, ह्या लवंगा ज्या आहेत तर त्या 7-7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या 2 लवंगा तुम्हाला त्या कापरांच्या वड्यांवरती ठेवायच्या आहेत आणि ह्या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर थोड्या वेळ देवघरासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते भांडं घेऊन संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. तर पहा, हा उपाय तुम्ही करत असताना, तुम्ही हे भांडं घरात फिरवत असताना तुमच्या मनामध्ये अगदी सकारात्मक विचार यायला हवा की हे जे उपाय मी केलेला आहे तर याचं फळ हे मला नक्कीच मिळणार आहे. माझ्या घरातले सर्व दोष, अडचणी सर्व काही नष्ट होऊन जाणार आहे आणि माझ्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होणार आहे. माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होणार आहे असा आपल्याला विचार करायचा आहे. त्याचबरोबर ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप देखील करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे भांडं घ्यायचं आहे ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्ये नेऊन ठेवायचं आहे. मुख्य दरवाजामध्ये जो उंबरठा आहे, उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत ते भांडं तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. कापूर जळून झाल्याच्यानंतर ते सर्व शांत झाल्यानंतर खोबरं हे तुम्हाला अर्धवट जळालेलं असेल तर ते खोबरं तुम्हाला, खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे. म्हणजे जे काही सामान उरेल ते तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे. तो खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला घरात परत आणायचा नाही किंवा मुलांच्या हातात द्यायचा नाही किंवा मुलांनी तो चुकूनही खायचा देखील नाही. तर अशा पद्धतीने हा जो खोबऱ्याचा तुकडा आहे तर तो डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय तुम्ही करत असताना तुमच्या घराचे जे दरवाजे आहेत, खिडक्या आहेत त्या उघड्या करायच्या आहेत, जेणेकरून घरातील नकारात्मकता बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये जे काही दोष आहेत, अडचणी आहेत सर्व दूर होऊन जातील आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. ओम गण गणपते नमः.